मी अजिंक्य कैलास क्षीरसागर, वर्ग 9वा अ. माझ्या शाळेचे नाव छत्रपती श्री शिवाजी हायस्कूल देऊळगावराजा व कनिष्ठ महाविद्यालय. आणि विश्वरत्न महामानव क्रांतीसूर्य बाबासाहेब आंबेडकर, मी यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. बाबासाहेब यांचा जन्म 14 एप्रिल 1891 या रोजी झाला. मध्य प्रदेश महू या गावात झाला. आणि बाबासाहेब विदेशातून पूर्ण शिक्षण घेऊन पहिल्यांदा भारतात आले होते. तेव्हा 20 मार्च 1927 या रोजी 14 ताळ्याचा सत्याग्रह झाला होता. आणि 3 वर्षानंतर 2 मार्च 1930 या रोजी काळाराम मंदिर सत्याग्रह झाला होता. आणि बाबासाहेब यांनी दोन वृत्तपत्र काढले होते, मूकनायक आणि बहिष्कृत भारत. आणि बाबासाहेबांनी the problem of rupees या ग्रंथातून 1 एप्रिल 1935 या रोजी RBIची स्थापना केली होती. आणि बाबासाहेबांनी मनुस्मृती एक ग्रंथ दहन केली होती की त्या माणसाला पुस्तकाबद्दल एवढं प्रेम आहे, तरी पण त्यांनी मनुस्मृती हा ग्रंथ काऊन, काय कारण जाळ दहन केला म्हणून, कारण तेव्हा त्याच्यात काही चुकीचं लिहिलं होतं म्हणून. आणि बाबासाहेबांनी किती 14 ऑक्टोंबर 1956 या रोजी दीक्षा घेतली होती, बौद्धाची दीक्षा घेतली होती आणि 5 लाख लोकांसह दीक्षा घेतली होती. आणि सूर्यचंद्र तोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचं शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव पृथ्वीवरून जाणार नाही. आणि बाबासाहेब यांच्याकडे 32 डिग्र्या आणि व लगतच 9 भाषा अवगत होत्या. आणि बाबासाहेबांनी स्वातंत्र्य मजूर पक्ष याची स्थापना केली होती आणि स्वतंत्र भारताचे कायदेमंत्री हे पहिले झाले होते. आणि ज्या माणसाला शाळेत बसू दिलं नाही, ज्या माणसाला शाळेत बसू दिलं नाही आणि त्या माणसाचा आता भारतात एक अशी एकही शाळा नाही त्या शाळेत बाबासाहेबांचा फोटो नाही म्हणून. आणि बाबासाहेब 1942मध्ये म्हणले होते की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि की बडोदा संस्थांचे राजा सयाजीराव गायकवाड हे होते. त्यांनी विदेशात बाबासाहेबांना शिकण्यासाठी त्यांना शिष्यवृत्ती दिली होती. आणि नंतर त्या बाबासाहेबांनी मॅट्रिक पास केली. नंतर कोल्हापूर याचे राजा राजर्षी शाहू महाराज यांनी हत्तीवर बसून साखर वाटली होती. त्यांना लय आनंद झाला होता. मॅट्रिक पास केली तर पुऱ्या कोल्हापूरमध्ये त्यांनी हत्तीवर बसून साखर हे केली होती, वाटली होती.
आणि बाबासाहेब यांनी ते आपण म्हणतो ना की बोनस नाही का, नाही का, तर ते बोनस बाबासाहेब यांनी चालू केलं होतं की इंग्रजाच्या काळात इंग्रज लोक गरीब माणसाला फसवत होते पैशाने, तर बाबासाहेब यांनी इंग्रजां लोकांना बोनसचं सांगितलं आणि नंतर तेव्हापासून आता आपण दिवाळीला बोनस मागतो, असंच बोनस मागतो. आणि बाबासाहेब असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल ओ गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, जो पेईल ओ गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि पायात चप्पल नसली चालेल, पायात चप्पल नसली चालेल, पण हातात पुस्तक राहिलं पाहिजे. आणि हे वाक्य त्यांनी पटवून दिलं होतं. आणि महिलांच्या अधिकारासाठी हिंदू कोड बिल याची स्थापना केली होती. अंधार झाला आहे दिवा पाहिजे, अंधार झाला आहे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा आणि भीमाईचा भिवा पाहिजे. तर अशाच मानवाचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण दिवस झाला. जय हिंद, जय भीम.